Audio Jungle.
समृद्धी महामार्गामध्ये बाधित शेतकरी आहेत. मी व्यंकटराव दत्तराव देसाई, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. यांच्यामध्ये आमच्या जमिनीमध्ये 158 गटात पिंपळगाव लेखा आणि 205 गटात माझ्या पत्नीच्या नावानं अशी मिळून माझी 3.75 एकर जमीन गेली आहे. विहीर आणि पाईपलाईन 900 छड्याची आहे, तर ती ते 900 छड्यापैकी जवळपास 400 450 छड्या पाईपलाईनमध्ये नीट पाईपलाईनमध्ये उभ्या आलेल्या आहेत आणि विहीर हे सातबारावर नोंद आहे जगदीशच्या नावाने. आणि त्यांनी कसल्याही प्रकारचा मोबदला कमी देऊन भिजवणी खालची जमीन असून पाण्याखालची येलदरी, सिद्धेश्वर, विष्णुपुरीचं पाणी आणि ऊसाचे बिलं सगळं आतापर्यंत 1990पासून माझ्या वडिलाच्या हातचं आहे, तरी त्यांनी जमीन माझी हंगामी बागायत धरली आणि हंगामी बागायत धरून कुठलाही मावजा असा 17 लाखापर्यंत मावजा दिला. आजच्या महागाईच्या काळामध्ये 17 लाखामध्ये एक प्लॉटसुद्धा गावात येत नाही. एवढी महागाई गावामध्ये. 1 कोटी रुपये रोडची किंमत आहे, मधली किंमत 50 लाख रुपये चालली आमच्या गावात. एवढी किंमत असताना आम्हाला कवडी मोल दरानं किंमत देतात आणि आमची शासन दिशाभूल करते आणि हे कर्मचारी सगळे कंपनीचे फायदे करतात, कलेक्टर आणि डेप्टी कलेक्टर. डेप्टी कलेक्टरचं तर असं आहे की म्हणजे काय, कुठल्या कामामध्ये कोणाचं लक्ष नाही, फक्त शासनासाठी काम करीत नाही ते, ते फक्त कंपनीसाठी काम करतात, जनतेसाठी सामान्य काम करीत नाहीत. म्हणून यांच्यामुळं मला उपोषणाला बसायची वेळ आली तीनदा. माझी पाईपलाईन घेतली नाही, पाणी पुरवठ्याच्या लोकांनी घेतली नाही, तर ह्या लोकांना सगळ्या जेवढे संबंधित अधिकारी जेवढे होतं म्हणून याच्या कदरून माझ्या मुलांना उद्याच्याला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे जगदीश व्यंकटराव देसाई. ते जर उद्या बरं वाईट त्यांचं झालं तर उद्याच्याला शासनाला मी धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या काही लेकरा बाळात झालं, त्याच्या लेकरा बाळाची जमीन पूर्ण घेऊन आज शासन तोंडातला घास काढीत आहे आमच्या घरी गरीब माणसं शेतकऱ्याच्या. म्हणून मी शासनाला एक हे करतो आज माझ्या वडील म्हणून त्या मुलाचे की मी हे सहन करणार नाही. मी त्याच्या संगत मी सुद्धा आत्महत्यानंतर करील आणि माझ्या कुटुंबाला घेऊन करील. हे मी तुम्ही मला कमी कमी समजून घेऊ नका. आणि याच्यावर तुम्हाला वाटेल की हे मी वैरी बोलालो, असं नाही बोलणार. मी कदरून गेला माणूस आहे. मी कुठून मी काही उडी मारील नाही, तुमच्या देखता सगळ्याचे नाव घेऊन मारील. कलेक्टर, डेप्टी कलेक्टर आणि संबंधित अधिकारी, भूसंपादन अधिकारी, पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांना मी खूप जास्त सांगतो की मी काही जीवाचं करू शकतो आता. आणि मला हे न्याय नाही जर मिळाला तर मी या न्यायासाठी लढत राहील अखेरपर्यंत. आणि माझ्या मुलाला काही झालं तर मी उद्याच्यालाच समजी परभणी जिल्हा पूर्ण उद्याच्याला बंद करून समजा उद्याच्याला सगळ्याला आम्ही शेतकरी एकत्र येऊन लढा देऊ. याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, याच्याबद्दल मी एक सांगालो, आजही इतका भ्रष्टाचार झाला आहे समृद्धीमध्ये, 40-40 50-50 पाईपलाईनी बोगस घेतल्यात या डेप्टी कलेक्टरनं, त्याची चौकशी होत नाही. ज्याचे 45नं पैसे दिलेत, ज्या कोरडवाहू आहेत त्यांना समजा 45 दिले, जे भिजवणी खालचे आहेत त्याला आज 13 लाखांना 12 लाखांना देऊन आज लहान सहान शेतकऱ्याची दिशाभूल केली. गरीब शेतकऱ्याला कोर्टात जा, इकडं जा, लवादात जा, MRRDCकडे जा, असे पत्र देऊन शिनी कलेक्टर चलवाचलवी करालेत. हे बस करा आता, खूप झालं तुमचं आता. आता याच्यापुढे तुम्ही स्वतःच्या खुर्चीच्या सुद्धा लायकीचे ना, खुर्चीवर बसायच्या लायकीचे अधिकारी नाहीत हे. हे अधिकारी नुसते पगारीच्या धनी आणि वरून माल मिळते का याच्या अधिकाऱ्याची याच्या हे लोक झालेत. म्हणून याच्या हे खबरदारी अधिकाऱ्याने घ्यावं. याच्यानंतरचा काळ चांगला जाणार नाही. आम्हालाही खाऊ देणार नाही, आम्ही खाणार नाहीत, आमचं तुम्ही जगू देणार नाहीत, आम्ही तुम्हाला सुद्धा जगू देणार नाहीत. हे तुम्हाला.